नमस्कार प्रेक्षक हो, भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आपल्याकडे संरक्षण क्षेत्रातली आत्मनिर्भरता हा शब्दप्रयोग आपण वारंवार ऐकला आहे. मात्र या आत्मनिर्भरतेला यंदा 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या 10 वर्षातला प्रवास नेमका कसा आहे किंवा या आत्मनिर्भरतेनंतरचा संरक्षण क्षेत्रामध्ये नेमके कोणते बदल आपल्याला बघायला मिळालेले आहेत याबद्दल आजच्या भागात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि त्यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही भागात तुमचं मनःपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार. बरोबर 10 वर्ष खरंच झाली. 2014 मध्ये आत्मनिर्भरता याच्यावरती एक पॉलिसी आली आणि मग संरक्षण क्षेत्रात पण त्याचं एक अंमलबजावणी व्हायला लागली. त्यामुळे हा विषय अगदी अप्रोप्रिएट आहे असं म्हणता येईल.
नक्कीच. सर, आत्मनिर्भरता ही संकल्पना यायच्या अगोदर आपण मेक इन इंडिया या संकल्पनेची सुरुवात केलेली होती. तर मेक इन इंडिया ते आत्मनिर्भरता हा प्रवास नेमका कसा झाला असं तुम्हाला वाटतं?
ऍक्च्युली ते एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत असं म्हणता येईल. कारण मेक इन इंडिया आधी मेक इन इंडिया पूर्ण जगाला समजायला पाहिजे म्हणून त्याला नाव मेक इन इंडिया दिलं गेलं होतं. ते 2014 मध्ये मोदी सरकारने जेव्हा सत्ता सांभाळली किंवा कार्यभार सांभाळला त्यावेळेस लगेच 2 महिन्यात त्याला एक चालना दिली गेली होती की मेक इन इंडिया म्हणजे तुम्ही सगळ्या क्षेत्रांमध्ये जेवढे काही उत्पादन क्षेत्र आहेत, मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्र आहेत, त्यांच्यामध्ये हे करण्यासाठी त्या पॉलिसीची अंमलबजावणी करण्यासाठी एक घोषणा केली गेली 2014 मध्ये. आणि मग 2020-21 मध्ये जेव्हा कोविड आला त्यावेळेस उत्पादन, मॅन्युफॅक्चरिंग हे सगळं कमी होऊन गेलं होतं. लोक कामं करता येत नव्हती, लोकांना प्रवास करता येत नव्हते, फॅक्टरीजमधनं जाता येत नव्हतं. अशा वेळेस मग त्याला अजून एक चालना देण्यासाठी किंवा अजून एक त्याला एक लोकांच्या मनात आत्मविश्वास वाढवण्यासाठी त्याला संस्कृत किंवा हिंदीमध्ये नाव दिलं गेलं आत्मनिर्भरता. कारण आपण जर असं नाही केलं तर भारताची ताकद कमी होईल किंवा भारताचं आर्थिक परिस्थिती, आर्थिक व्यवस्था डळमळीत होऊन जाईल, असं एक त्याला म्हणजे त्याला एक रंग दिला गेला मुद्दामून. कारण लोकांच्या मनात भीती होती की कसं आता होईल कोविड नंतर. हा तो प्रवास आहे 2014 ते 2021 पर्यंतचा. पण मी जसं म्हटलं, एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत.
संरक्षण क्षेत्रासाठी आत्मनिर्भरता ही संकल्पना नेमकी का पुढे आली असं तुम्हाला वाटतं?
<chuckles> ती अगदी म्हणजे खरं तर असं म्हणायला पाहिजे की ही का आली नाही आधी लोकांच्या मनात, हा प्रश्न विचारायला पाहिजे. पण जसं हिंदीत म्हणतात देर आहे दुरुस्त आहे, तसं झालं. कारण संरक्षण क्षेत्रात सगळ्यात जास्ती त्याची उणीव भासत होती आत्मनिर्भरतेची किंवा मेक इन इंडियाची. कारण 2015 पर्यंत, 2014-15 पर्यंत 70% ते 70 ते 75% भारताचे अस्त्रशस्त्र, भारताचे दारुगोळा हा बाहेरून आयात केला जायचा, बाहेरच्या देशांमधनं, बाहेरच्या कंपनीजनी बनवलेला. आणि त्याच्यामुळे त्यांच्यावरती निर्भरता दुसऱ्या देशांवरती आणि दुसऱ्या कंपनीजवरती खूपच जास्ती होती भारतीय सेनेची, पूर्ण तिन्ही अंगांची. आणि त्यामुळे भारताच्या निर्णय घेण्याच्या क्षमतेवरती त्यांचा एक विटो त्या कंपनीचा असल्यासारखा होता. एक उदाहरण द्यायचं झालं तर कारगिलच्या युद्धामध्ये 1999 मध्ये बोफोर्सच्या ज्या गन्स आहेत, आर्टिलरी गन्स ज्याला म्हणतो आपण, तोफा ज्या आहेत, त्या तोफांचा दारुगोळा म्हणजे जे अम्युनिशन असतं, तर ते भारतामध्ये खूप कमी प्रमाणात त्याचं उत्पादन व्हायचं आणि त्याचा साठा पण भारताकडे त्यावेळेस नव्हता. जेव्हा त्याची जरूर पडली तेव्हा जेव्हा जगभर बघितलं गेलं की कुठून तो दारुगोळा आणता येईल बोफोर्ससाठी, कारण कारगिलचं युद्ध जेवढं सैनिकांनी जिंकलं तेवढंच बोफोर्सच्या तोफांनी पण जिंकलं असं म्हणता येईल 25 वर्षानंतर. तेव्हा सुद्धा लोकांनी म्हटलंच होतं की बोफोर्सच्या गन्सनी खूप मोठा त्याच्यात रोल प्ले केला होता 1999 मध्ये. तर दारुगोळा भारताजवळ जेवढा पाहिजे तेवढा नव्हता आणि मग तो कुठून आणायचा? तर तेव्हा लक्षात आलं की डेनेल नावाची एक कंपनी साऊथ आफ्रिकामध्ये आहे, तर त्यांच्याकडे तो आहे. पण मग त्यांनी त्याची किंमत तिप्पट लावली. समजा 10 रुपये त्याची किंमत असेल एका गोळ्याची, तर त्यांनी त्यावेळेस 30 रुपये मागितले. एक उदाहरण द्यायचं झालं तर तिप्पट किंमत मागितली. तर अशा वेळेस दुसरा उपाय नसताना, निरुपाय झाल्यामुळे मग भारताला ते घेऊन तिप्पट किमतीत तो दारुगोळा आणायला लागला. तर खरं तर त्याच वेळेस तेव्हाच्या सरकारनी, तेव्हाच्या जे काय निर्णय घेणारे अधिकारी होते त्या सगळ्यांनी तेव्हाच जागं व्हायला पाहिजे होतं आणि तेव्हाच भारतामध्ये आत्मनिर्भरता संरक्षण क्षेत्रात आणण्याची योजना बनवायला पाहिजे होती, पण ती झाली नाही. पण ती शेवटी 2015 मध्ये संरक्षण क्षेत्रात त्याची सुरुवात झाली आणि गेल्या 9 वर्षात आता संरक्षण क्षेत्रात 9 वर्षात आणि भारतात 10 वर्षात आत्मनिर्भरता या योजनेवरती, या पॉलिसीवरती बरचसं काम झालेलं आहे असं म्हणता येईल.
कोणकोणत्या क्षेत्रांसाठी आत्मनिर्भरतेचा विचार आपण संरक्षण क्षेत्रासाठी केलेला आहे? हे जहाज बांधणी आहे किंवा शस्त्रास्त्र निर्मिती आहे किंवा दारुगोळ्याची निर्मिती, अशा कोणत्या क्षेत्रांसाठी आहे?
तसं म्हटलं तर जवळपास सगळ्या क्षेत्रांसाठी करायला पाहिजे. पण प्रॅक्टिकली बघायला गेलं तर सगळीच टेक्नॉलॉजी भारताच्या कंपनीजकडे किंवा भारताच्या सायंटिस्टकडे, जे काय आपले वैज्ञानिक आहेत त्यांच्याजवळ ती अवेलेबल नाही आहे. ती नसल्यामुळे सगळ्याच क्षेत्रांमध्ये ते आत्मनिर्भरता लगेच येईल असं म्हणता येणार नाही. ते इम्प्रॅक्टिकल गोष्ट होईल किंवा ते उगीचच म्हणजे मनोरे रचण्यासारखं होईल. तर प्रॅक्टिकली बघायला गेलं तर दारुगोळा जो नेहमी सगळ्यात जास्ती क्रिटिकल असतो, कारण तुमच्याकडे अस्त्रशस्त्र तुम्ही बाहेरून आणू शकता आणि ते 20, 25, 30 वर्ष काम करतात. म्हणजे त्या कुठला एखादा रणगाडा, एखादं विमान, एखादं जहाज ते तुमच्याकडे त्या सर्व्हिसमध्ये 40 एक वर्षापर्यंत राहत. पण रिकरिंग काय लागतं, म्हणजे कामासारखं त्याचा उपयोग कशाचा असतो किंवा कशाची जरूर असते, तर दारुगोळ्याची जरूर असते. म्हणून सगळ्यात पहिल्यांदी अशी पॉलिसी आणली गेली की दारुगोळा जो आहे, म्हणजे विस्फोटक जे काय बनवायचे आहेत मिसाईलसाठी, बंदुकींसाठी, पिस्तूलसाठी, लॉंग रेंज बॉम्ब, या सगळ्यांसाठी जर काय बनवायचं असेल तर ते भारतात बनलं गेलं पाहिजे शक्यतो. सगळ्याच नाही परत म्हणता येत आपल्याकडे करता येईल म्हणून, पण 90% जरी दारुगोळा भारतात निर्मितीची झाली तर भारत आत्मनिर्भर होईल आणि दुसऱ्यावरती आपल्याला डिपेंड करायला लागणार नाही. तर त्याच्यामध्ये आता कॉन्सन्ट्रेट करतायत. नंतर जहाज बांधणी, जर चायनामध्ये 6 महिन्यामध्ये एक जहाजाची निर्मिती होते, आपल्याकडे 4-4, 5-5 वर्ष लागतात. INS Vikrant जवळजवळ 13 वर्ष लागली, भारताचं पहिलं इंडिजिनस एअरक्राफ्ट कॅरियर ज्याला म्हणतात. पण ठीक आहे, ते पहिल्यांदाच करत होते म्हणून 13 वर्ष लागली मानलं. पण याच्या पुढे जेव्हा काही जहाजाची निर्मिती होईल एअरक्राफ्ट कॅरियरची, त्यावेळेस ती कमीत कमी 6 ते 7 वर्षात व्हावी अशी अपेक्षा आहे. कारण आता भारतामध्ये ते स्किल्स, त्याची टेक्नॉलॉजी, त्याच्यावर काम करणारे लोक यांचा याचा एक थोडासा प्रसार प्रचार झालेला आहे आणि आपल्याजवळ आता मनुष्यबळ अवेलेबल झालेलं आहे आणि पॉलिसी पण त्या प्रकारे झालेली आहे, म्हणून असं होऊ शकतं. तर असे बरेचसे म्हणजे व्हर्टिकल्स असं म्हणता येतील. दारुगोळा आहे, जहाज बांधणी आहे, मिसाईल्स आहेत, रेडार्स आहेत, UAV म्हणजे ज्याला अनमॅन्ड एरियल व्हेकल ज्याला म्हणतो, ड्रोन्स सोप्या भाषेत सांगायचं झालं तर. तर या सगळ्यासाठी भारतामध्ये आता त्याच्यावरती भर दिला जातोय. MODची, संरक्षण मंत्रालयाची पॉलिसी पण त्याप्रमाणे आता त्या पॉलिसीमध्ये पण बरेचसे बदल आणले गेलेले आहेत 2016मध्ये, 2020मध्ये आणि जवळजवळ 3500 छोटे छोटे कंपोनंट्स, नट, बोल्ट, वॉशर, जे काय लागतात छोटे छोटे भाग असतात, पार्ट्स ज्याला म्हणतात, कॉम्पोनंट्स आणि सब असेंब्लीज, त्यांची निर्मिती आता भारतात इंडिजनाइज केलं गेलं आहे त्यांना. म्हणजे जे पूर्वी बाहेरून आपण आयात करायचो रशियामधनं, पोलंडमधनं, चेकोस्लोवाकिया म्हणजे चेक रिपब्लिकमधनं, त्या सगळ्याला आळ घालण्यासाठी आता त्यांचं इंडिजनायझेशन केलं गेलेलं आहे. जवळजवळ 500 आयटम्स वेगवेगळे छोटे मोठे सगळे त्यांची एक यादी बनवली गेलेली आहे आणि त्या यादीप्रमाणे त्यांचं इम्पोर्ट वेगवेगळ्या वर्षांमध्ये त्याला बंद करण्याची एक मुभा म्हणजे एक डेडलाईन दिली गेलेली आहे यांना, आपल्या संरक्षण मंत्रालयाला आणि आर्म फोर्सेसना, की तुम्ही एवढ्या वेळापर्यंत 2021 पर्यंत, त्याच्यानंतर तुम्ही आर्टिलरी गन 2025 नंतर किंवा 26 नंतर ती आयात करायची नाही. म्हणून मग आपल्याकडे ते आता भारतामध्ये टाटा आणि भारत फोर्ज हे त्याची निर्मिती करणार आहेत, DRDOनी बनवलेल्या टेक्नॉलॉजीवरती. असे असे बरेचसे प्रकार चाललेले आहेत.
सर, ऑर्डिनन्स फॅक्टरीच्या संदर्भामध्ये सुद्धा सरकारचा एक महत्त्वाचा निर्णय आपल्याला बघायला मिळाला की त्याचं त्यांनी कमर्शियलायझेशन केलेलं आहे. त्याच्यामागे सुद्धा नेमकी काय भूमिका सरकारची होती त्यावेळेला असं तुम्हाला वाटतं?
तर ऑर्डनन्स फॅक्टरी बोर्ड जो आहे हा खूप जवळजवळ 150 वर्ष जुना एक ही संस्था होती किंवा एक संघटना होती. त्याच्या अंतर्गत 41 फॅक्टरीज होत्या त्यांच्या ऑर्डनन्स फॅक्टरी बोर्डच्या. वेगवेगळे प्रकार होते. खडकीला एक आहे, नागपूरला, भंडाऱ्याला आहे, नागपूरला आहे, अशा दारुगोळा व्हायचा, रेडार्स बनवायचे, कोणी मिसाईल बनवायचं, कोणी युनिफॉर्म, बूट, टोपी, बेल्ट, असे वेगवेगळे प्रकार असे बनवण्यामध्ये 41 फॅक्टरीजची निर्मिती जवळजवळ 150 वर्षात झालेली होती. आता त्यांच्यामध्ये इतकं एक म्हणजे उदासीनता होती काम करण्यामध्ये. समजा 10,000 हँड ग्रेनेड बनवायला ऑर्डर दिली त्यांना, जे असे उदाहरणं आहेत भरपूर. एक उदाहरण सांगतो, 10,000 नाही सॉरी 1 लाख हँड ग्रेनेड्स बनवायला ऑर्डनन्स फॅक्टरीला ऑर्डर दिली गेली होती 2004 मध्ये का 5 मध्ये. 2014 पर्यंत 10 लाख 1 लाख हँड ग्रेनेडच्या ऐवजी फक्त त्यांनी 23,000 का 24,000 हँड ग्रेनेड 10 वर्षात सप्लाय केले भारतीय सेनेला, इंडियन आर्मीला. तर अशा वेळेस मग काय करणार, प्रत्येक वेळेस शॉर्टेज राहतं मग आर्मीमध्ये. म्हणून मग ते आणि परत त्यांना म्हणजे मार्केटमध्ये जाऊन म्हणजे कुठे कॉम्पीट करायला लागत नव्हतं, त्यांना ऑटोमॅटिक ऑर्डर मिळायच्या, पैसे दिले जायचे डिपार्टमेंट ऑफ डिफेन्स प्रोडक्शनकडनं. त्यामुळे काही एक त्याच्यात नफा बनवायचा आहे किंवा पैसे कमी खर्च करायचे हे सगळं काहीच नव्हतं. जिथे 4 माणसं पाहिजे होती तिथे त्यांची 40 माणसं लावलेली असायची कामाला. तर ते एक म्हणजे व्हाईट एलिफंट ज्याला म्हणतात इंग्रजीमध्ये, तसं झालेलं होतं OFB. म्हणून त्याचं कॉर्पोरेटायझेशन केलं गेलं. त्यांना 41 फॅक्टरीजना 7 भागांमध्ये वाटलं गेलं. तर त्यांनी म्हटलं एक झालं आर्मर्ड व्हेकल निगम लिमिटेड, दुसरं म्हटलं म्युनिशन्स इंडिया लिमिटेड म्हणजे ज्याच्यामध्ये दारुगोळा होतो. अर्बन व्हेकल्समध्ये म्हणजे रणगाडे, BMP किंवा आर्मर्ड पर्सनल व्हेकल्स त्यांची निर्मिती आवडीला होते. म्युनिशन्स इंडियाचे फॅक्टरी एक नागपूरला आहे, अंबाझरीला, दुसरी भंडाऱ्याला आहे, खडकीला आहे. अशा त्यांना आता एका ह्याच्यात आणलं गेलं. असे 7 कंपनीज बनवल्या गेल्या. एक ट्रूप कम्फर्ट म्हणजे सैनिकांना जे कम्फर्ट लागतो, बेल्ट, टोपी, स्वेटर, युनिफॉर्म हे सगळे करणाऱ्या 2 फॅक्टरीज होत्या, त्यांना ते वेगळी एक कंपनी बनवली. अशा 7 कंपनी बनवल्या गेल्या 2021 मध्ये. आणि त्यांना सांगितलं गेलं की तुम्हाला 2025 पर्यंत सरकारकडनं जे जे पैसे मिळत होते दरवर्षी ते मिळत राहतील. त्याच्यानंतर तुम्ही कसं सर्व्हाइव्ह करायचं, कसं तुम्ही स्वतःला तारून न्याल त्या बाजारपेठेमध्ये, कॉम्पिटिशनमध्ये, हे तुमचं लुकआउट. तुम्ही प्रॉफिट बनवा, तुम्ही लॉस बनवा, तुम्ही माणसं कमी करा, तुम्ही माणसं एक्स्ट्रा घ्या, पण ते सगळं तुम्ही नंतर करायचं. असा तो प्रकार केला गेला. आणि आता त्याच्यातले 4 कंपनीज ज्या आहेत, म्युनिशन्स इंडिया लिमिटेड, AVNL, दुसरं एक यंत्र म्हणून आहे आणि एक अजून चौथ्याचं नाव मला आता आठवत नाही. या कंपनीज आता चांगलं करतायत, कॉम्पीट करतायत, इंटरनॅशनली जातायत, एक्सपोर्ट करतायत, टेंडरमध्ये भाग घेतायत वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन, हँड ग्रेनेड्स बनवतायत. म्हणजे त्याच्यात एक चालना त्यांना मिळाली कॉम्पिटिशन आल्यामुळे बरोबर. प्रायव्हेटायझेशन झाल्यासारखं झालं, पण पूर्णपणे प्रायव्हेटायझेशन नाही झालं. त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला 4 किंवा 5 वर्ष सरकारकडनं सपोर्ट देत राहू. तो प्रकार झाला. तो फार मोठा रिफॉर्म होता संरक्षण क्षेत्रामध्ये.
सर, कोणत्याही योजनेचे परिणाम जाणून घेण्यासाठी काही वर्ष जावी लागतात. आत्मनिर्भरतेचं जसं तुम्ही म्हणालात की आत्ता 10 वर्ष झाली, संरक्षण क्षेत्रासाठी 9 वर्ष झाली आहेत. तर या 9 वर्षांमध्ये भारताच्या संरक्षण क्षेत्रामध्ये काय बदल झाले? म्हणजे अगदी आयात असेल, निर्यात असेल किंवा इतरही प्रकारांनी कसे बदल आपल्याला बघायला मिळत असं तुम्हाला वाटतं?
जेवढा बदल अपेक्षित होता तेवढा झाला नाही, कारण त्याला 2 कारणं होती. एक तर कोविड आला मध्ये 2 वर्ष, त्यामुळे त्याच्यामध्ये तो रिफॉर्म थोडा मागे पडला. दुसरं, 3 किंवा 4 संरक्षण मंत्री झाले. आधी अरुण जेटली 5 महिने होते किंवा 4 महिने होते, मग मनोहर पर्रीकर 2.5 वर्ष होते, त्याच्यानंतर निर्मला सीतारामन संरक्षण मंत्री झाले आणि आता गेले 6 वर्षात राजनाथ सिंग संरक्षण मंत्री आहेत. तर ते झालं. तिसरा प्रकार हा झाला की सगळ्याच टेक्नॉलॉजी भारतामध्ये पूर्णपणे अवेलेबल नाही आहेत. पण प्रत्येक वेळेस याला इंग्रजीमध्ये जेस्टेशन पिरियड म्हणतात. कुठलंही एखादी नवीन कंपनी जर सुरू केली किंवा नवीन प्रॉडक्ट केलं गेलं तर टेस्टिंगला खूप वेळ लागतो. संरक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही कुठलाही चान्स घेऊ शकत नाही. एक उदाहरण द्यायचं झालं तर भारत फोर्जनी जी तोफ बनवलेली आहे त्या तोफेचं टेस्टिंग किंवा ट्रायल, आता भारतामध्ये काय आहे की भारतामध्ये वेगवेगळे जॉग्राफिकल एरियाज आहेत. हिमालयामध्ये -40 डिग्री टेम्परेचर असतं सियाचीनमध्ये किंवा लडाखमध्ये, पूर्वी लडाखमध्ये, ईस्टर्न लडाखमध्ये किंवा अरुणाचलमध्ये. आणि राजस्थानच्या डेझर्टमध्ये 50 डिग्री टेम्परेचर जातं उन्हाळ्यामध्ये. तर या दोन्ही क्षेत्रांमध्ये, भौगोलिक क्षेत्रांमध्ये त्या गन तिथे ती त्यांनी काम केलं पाहिजे, फंक्शनिंग त्याचं नीट झालं पाहिजे, त्याचा इफेक्टिव्हनेस असला पाहिजे. हे टेस्ट करण्यासाठी तुमची 2 वर्ष जातात. एक वर्ष तुम्ही थंड प्रदेशात त्याचं टेस्टिंग करता किंवा ट्रायल करता. ती डोंगरावरती चढू शकते की नाही, त्याला टर्निंग रेडियस आहे की नाही त्या तोफेचा, ज्याला त्या ओढून जेव्हा घेऊन जातात त्या तोफेला, एवढी मोठी त्याची नळी असते, त्याच्यावरती जी गाडी त्यांना ओढून घेऊन जाते त्या छोट्या नागमोड्या वळणांवरनं ती वळेल की नाही, का तिथे ते अडकून जाईल, जाण्याचं काही त्याच्यासाठी काही टर्निंग रेडियस बदलायला पाहिजे का, हे सगळं असे 2-2 वर्ष ट्रायलमध्ये निघून जातात. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही ते टेस्ट करता, तिथे फायर करता. आता लडाखमध्ये फायर केलं तर तो गोळा जो असतो तोफेचा, तो जिथे त्याचं लिमिट असते, रेंज असते 38 किलोमीटर किंवा 40 किलोमीटर, तर तिथे हवा रेरिफाईड असते, म्हणजे विरळ हवा असल्यामुळे तो 60 किलोमीटर पण जातो तो गोळा, पण तोच डेझर्टमध्ये जाणार नाही. मग ते गनची रेंज काय आहे हे लक्षात येत नाही. हे जे इतकं त्याचं कठीण टेस्टिंग केल्याशिवाय तुम्ही त्याला सर्व्हिसमध्ये आणू शकत नाही, इंडक्ट करू शकत नाही, म्हणून तो वेळ जातो. आणि म्हणून संरक्षण क्षेत्रामध्ये नेहमी खूप कालावधी जो असतो इंडक्ट करण्याचा कुठल्याही शस्त्राचा, त्याला वेळ लागतो. आणि हे भारतासाठी युनिक आहे. बाकी ठिकाणी तुम्ही समजा युरोपमध्ये गेला तिथे थंड प्रदेशच आहे, त्यांना बाकी उन्हाळ्यासाठी काही टेस्टिंग करायची जरूर पडत नाही. किंवा इतके डोंगर, इतके उंच उंच डोंगर पण नसतात जिथे 20-20, 25-25 हजार फुटावरती तुम्हाला ते गन घेऊन जायला लागते, तेही होत नाही. अशा प्रकारे भारताचं केसच पूर्णपणे युनिक आहे.
म्हणजे ही आव्हानं आहेत आणि ह्याच्या पलीकडे अजून काय आव्हानं भविष्यामध्ये निर्माण होऊ शकतात असं वाटतंय सर तुम्हाला?
सप्लाय चेन, कधी कधी तुम्हाला रेडार मिळत नाही, कधी टेक्नॉलॉजी मिळत नाही, कधी तुमचे काही पार्ट्स जे बाहेरून येतात, याचं जायरो म्हणतात किंवा रेडार म्हणतात, किंवा त्याच्यामध्ये एखादा क्रिटिकल पार्ट असतो तो आपल्याकडे निर्माण होत नाही, ते निर्मिती त्याची होत नाही, मग तो बाहेरून आणायला लागतो. मग आता जसं तेजस विमान जे आपण म्हणतो, लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट, जे भारतामध्ये बनलेलं आहे, पण त्याचं मुख्य जे हार्ट किंवा ब्रेन आहे ते आहे इंजिन. आणि तो इथे इंजिन आपण अमेरिकेतनं इम्पोर्ट करतो. GE 414 engine जे आहे ते अमेरिकेने म्हटलं 1 वर्ष उशीर लागेल तुम्हाला ते द्यायला, कारण आमच्याकडे त्या इंजिनच्या पार्ट्सचा जो सप्लायर आहे तो आम्हाला साऊथ कोरियामधनं तो पार्ट देऊ शकत नाहीये, त्यामुळे आम्ही ते इंजिन तुम्हाला सप्लाय करू शकत नाही. त्यामुळे LCAचं जे टाइम टेबल आहे भारतीय वायुसेनेसाठी, की जे आता डिसेंबरपर्यंत तुम्हाला कमसे कम कमीत कमी 3 LCA तुम्हाला एअरफोर्सला द्यायला पाहिजे होते, 3 विमानं, लढाकू विमानं, ती नाही देता आली. आता ती पुढच्या नोव्हेंबरपर्यंत ती देता येणार नाही, कारण इंजिनच आलं नाही. इंजिन नसल्यावर मग तुम्ही उडणार कसं, त्याचं टेस्टिंग कधी करणार, त्याचं ट्रायल कधी करणार, हा सगळा प्रकार होतो. ही आव्हानं राहतील, कारण भारत अजूनही आत्मनिर्भर त्या प्रकारे झालेला नाहीये आणि होण्याची शक्यता अजून 5 वर्ष तरी मला दिसत नाहीये, 5 किंवा 6 वर्ष तरी. आणि हे सस्टेन करायला लागतं, याच्यात पैसे ओतायला लागतात, तुम्हाला अपफ्रंट पैसे द्यायला लागतात कधी कधी. तर हा सगळ्या प्रकारची आव्हानं भारतीय संरक्षण क्षेत्रासमोर आहेत.
सर, गेल्या 10 वर्षातला आत्मनिर्भरतेचा हा प्रवास आणि त्यातही 9 वर्ष संरक्षण क्षेत्रातला आव्हानं आहेत. भारतात संरक्षण दल किंवा तीनही दलं त्याच्यावरती एकत्रितपणाने काम करतायत, त्यातनं मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतायत. पुढचे 5 वर्ष सुद्धा जसं तुम्ही म्हणालात ती आव्हानात्मक आहेत, पण तरी सुद्धा या आव्हानांनी खचून न जाता त्याच्यावरनं अजून काय मार्ग काढता येईल याच्याचकडे आपल्या संरक्षण दलाचा पुरेपूर कल आहे. आणि आजच्या या भागातनं आत्मनिर्भरता किंवा संरक्षण क्षेत्रामध्ये असणारी आत्मनिर्भरता का आणि कशी महत्त्वपूर्ण ठरते ही जी काही माहिती आज आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली या सगळ्या माहितीसाठी सगळ्यांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, भारत शक्ती या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.